नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा मतदारसंघात निवडणुकीच्या पडसादातून आता महायुतीमधील शिवसेना आणि भाजपा यांच्यातील वाद विकोपाला जाऊन हाणामारीचे प्रकार समोर आले आहेत. याच वादातून या मतदारसंघातून निवडून गेलेले नवनिर्वाचित आमदार आमशा पाडवी यांच्यासह त्यांचा मुलगा, मुलगी, जावई आणि 100 कार्यकर्त्यांच्या विरोधात हाणामारी, ॲट्रॉसिटी तसेच विनयभंगाचा गुन्हा अक्कलकुवा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. तर आमदार आमशा पाडवी यांच्या मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून शिवसेना जिल्हाप्रमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, भाजपाचे प्रदेश नेते नागेश पाडवी, जिल्हा परिषद सदस्य, तालुका प्रमुख नितेश वळवी यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणातील महिलेने आपल्यावर झालेल्या आपबीतीचे वर्णन सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्ट केले आहे. वरवर पाहता या वादाचे कारण जरी वेगळे असले तरी या सर्व वादाला निवडणुकीची पार्श्वभूमी असून यातूनच ही हाणामारी झाल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. K10 News Network.
नमस्कार. काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर 424/2024, कलम 333, 79, 74, 198, 191, 190, 115, 352 आणि 349, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीची 31 RS, prevention of ॲट्रॉसिटीची 31 RS कलम, असा गुन्हा दाखल करण्यात आला नऊ लोकांविरुद्ध व इतर नऊ नोन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर समोरचे जे गट होता त्यांनीसुद्धा त्यांची FIR, त्यांची कंप्लेंटवरून FIR क्रमांक 425/2024 ही दाखल करण्यात आली. त्यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम 74, 79, 115 पोट कलम 2, 352, 310 पोट कलम 5, कलम 50, त्याचबरोबर <clears throat> Prevention of Atrocity against SC ST कायदा अंतर्गत 31 RS कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामध्ये एकूण 12 आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे.
जे घटनाचे जे आतापर्यंत झालेली चौकशीमध्ये असे निष्पन्न होतो की तिथे जे ग्रामपंचायतचा चालू ऑनगोईंग कन्स्ट्रक्शन वर्क होता, त्यामुळे दोन व्यक्तींविरुद्ध मध्ये झालेला जे काही वादविवाद आहे आणि त्यानंतर त्या प्रकरणामध्ये अजून कॉम्प्लिकेशन होऊन दोन्ही गटामध्ये हा भांडण झाला आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध तक्रार दाखल केली.